मीडिया फारच पुढे गेलाय. त्यांनी युतीची घोषणाच केली. <laughs> बघा, राज ठाकरे मुंबईत नाहीये, ते कुठे गेले त्याच्याविषयी माझ्याकडे माहिती नाही, ते मुंबईत नाहीये. आणि नक्कीच त्यांनी एक हात पुढे केलेला आहे आणि त्याला प्रतिसाद माननीय उद्धव ठाकरे यांनी दिला. आपण इथेच थांबायला हवं. काही दिवस जाऊ द्या, मनसे प्रमुख जे मुंबईत नाहीयेत त्यांना मुंबईत येऊ द्या आणि त्यानंतर आपण सगळे चर्चा करू. रोज याच्यावर चर्चा करून कशा करता त्या विषयाचं गांभीर्य घालवायचं आहे ना. लोकांच्या मनातल्या भावना आहेत.
तो विषय तर जिवंत ठेवावा लागेल ना.
तुम्ही जिवंत ठेवत राहा ना, हा विषय जिवंतच राहणार. उद्धव ठाकरे व राज ठाकरे यांच्यामध्ये जे नातं आहे त्यासाठी कोणी राजकीय व्यक्तीची गरज नाही त्यांच्यामध्ये येऊन चर्चा करण्याची किंवा अन्य कोणाची गरज नाही. या दोघांचं नातं काय आहे हे मी सुद्धा अनेक वर्ष त्या प्रवाहामध्ये आहे ना दोन्ही बाजूला, आणि मला माहिती आहे ना त्यांच्या भावना एकमेकांविषयी काय आहे, कुटुंबात त्यांच्या भावना काय आहे, या सगळ्याची जाणीव मला सुद्धा आहे. राजकारणामुळे अशी नाती तुटत नसतात हे लक्षात घ्या. आणि माननीय उद्धव ठाकरे हे कमालीचे सकारात्मक आहेत.
नाही, कमालीचे म्हणजे कुठपर्यंत?
आता ते तुम्ही एक पट्टी घ्या आणि ते मोजत राहा, पण ते कमालीचे सकारात्मक आहेत की महाराष्ट्राचं, मराठी माणसाचं नुकसान होऊ नये आपल्याकडून, त्यासाठी त्यांची भूमिका जी आहे ती अत्यंत सकारात्मक आहे. ज्यांना ज्यांना महाराष्ट्र हितासाठी एकत्र यायचंय त्यांनी यावं. आता कालच मला रिपब्लिकन पक्षातल्या एका प्रमुख गटाचा संपर्क त्यांनी केला की आम्हालाही या प्रवाहात यायचंय मराठी म्हणून. आता मी त्याच्याविषयी लगेच फोड करणार नाही, पण प्रमुख प्रमुख या चळवळीतले जे नेते आहेत त्यांनी सांगितलं की आम्हालाही तुम्ही या प्रवाहात सामील करून घ्या. जर दोन ठाकरे महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र येण्याचा विचार करत असतील तर आमच्या सरकारना सुद्धा मागे राहता येणार नाही. जसं संयुक्त महाराष्ट्र चळवळीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सहभाग घेतला, पुढाकार घेतला आणि महाराष्ट्र आणि मराठी माणसाची एकजूट अधिक बळकट करण्याचा प्रयत्न केला. त्या पद्धतीनं रिपब्लिकन म्हणजे आंबेडकरी चळवळीतले अनेक प्रमुख लोक आता संपर्क करायला लागलेले आहेत, कारण प्रत्येकाला वाटतं की आम्ही मराठी आहोत आणि मराठी म्हणून या मुंबईवरती आपला ठसा हा कायम राहिला पाहिजे.
नाही, पण राऊत साहेब, तुम्ही म्हणतात की हे दोन नेतेच ठरवतील, हे दोन नेतेच भेटतील, हे दोन नेतेच आता मुंबईत नाही आहेत, त्यामुळे जेव्हा ते येतील.
मला बघा, ते मुंबईत आहेत की नाही त्याच्याविषयी तुमच्याकडे फार जास्त माहिती आहे.
नाही नाही, उद्धव ठाकरे तर नाही आहेत.
आम्ही त्यांच्या इतके जवळ असून अजून आम्हाला माझ्याकडे माहिती नाहीये. मी त्यांना आता भेटायला जातोय, माननीय उद्धव ठाकरे साहेबांना. त्यांची माझी आता अपॉइंटमेंट आहे, थोड्या वेळाने आम्ही भेटतोय. सकाळीच त्यांची माझी चर्चा झाली.
कदाचित तुम्हाला लंडनला जावं.
बरं का? तर बघू ना, त्यात काय झालं, दोन नेत्यांना जर, दोन नेते कसले, दोन भाऊ जर भेटणार असतील ते भेटू द्या की. आम्ही त्यांच्या बरोबर असू ना, आम्ही कुठे जातोय? मी तर दोन्ही घरचा पाहुणा आहे. <laughs>